मित्रांनो, आपण आता Edvanच्या आशापुरी मातेचं दर्शन घेतल्यानंतर Edvanच्या Jettyवर आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, माझ्या मागे पूर्णच्या पूर्ण जी Jetty आहे ती मच्छीने भरलेली आहे आणि अनेक आपल्या कोळी भगिनी मच्छी, ताजी मच्छी घेऊन ते सुकवतात. खूप मेहनत करतात. तुम्ही बघता, प्रचंड उन्हामध्ये इतके मेहनत घेऊन तिकडून ती मच्छी, ताजी मच्छी घेऊन येऊन ती साफ करून धुवून मग नंतर ती वाळत घालावी लागते. सो मच्छी मागे खूप खूप अशी मेहनत असते. तर तुम्ही पाहू शकता, पूर्ण Jetty मच्छीने भरगच्च करंदीने, करंदी आहे ही करंदी, तुम्ही बघू शकता, पूर्ण करंदी सुकत घातलेली आहे. आणि आपल्या काही बाया अजूनही भगिनी मच्छी घेऊन येत आहेत. आता त्या एका ठिकाणी बसून ते स्वच्छ करतील. तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी ती बाई मच्छी स्वच्छ करायला बसलेली आहे. ते मग एक एक ज्या त्यांच्या कामाच्या गोष्टी असतात किंवा कामाची मच्छी असते ती ती निवडून एका साईडला ठेवून मग ती पाण्यात धुतली जाते. मग ती परत गोड्या पाण्याने धुवून स्वच्छ करून मग ती सुकवली जाते आणि मग ती बाजारात विक्रीसाठी दिली जाते. आपण Jettyवर जात आहोत, जिकडे नुकत्याच आता बोटी आलेल्या आहेत ताजी ताजी मच्छी घेऊन. आणि तुम्ही पाहू शकता, काही बोटी आलेल्या आहेत, त्याच्यामधली मच्छी घेऊन साफ करून सुकवायला लावलेली आहे. कोळी बांधवांचं महत्वाचं उदरनिर्वाह करण्याचं साधन जे आहे ते मासेमारीच आहे. अथांग सागरात आमचे मासेमारी कोळी बांधव समुद्राशी झुंज करत समुद्रात जातात आणि आपल्यासाठी ताजे ताजे मासे घेऊन येत असतात. आणि आपल्या भगिनी या रणरणत्या कडकडीत उन्हामध्ये ही मच्छी साफ करतात. तर प्रामुख्याने या ठिकाणी डेली फिशिंग केली जाते. म्हणजे सकाळी सकाळी फिशिंगसाठी आपले लोक जातात, मासेमारी बांधव, आणि मग ते दुपारच्या वेळेपर्यंत परत येतात. आणि मग आपल्या कोळ्या भगिनी ज्या आहेत त्या त्याच्यामधली मासे विकत घेऊन मग त्या या प्रकारे निवडून स्वच्छ करून मग त्या सुकत ठेवत असतात आणि मग बाजारात विकण्यासाठी परत आणत असतात.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या बोटी नुकत्याच आलेल्या आहेत. या सगळ्या ज्या लावलेल्या बोटी आहेत त्याच ठिकाणी या डेली फिशिंगसाठी जाणाऱ्या बोटी आहेत. म्हणजे सकाळी अर्ली मॉर्निंग जाऊन त्या परत येतात आणि अशा प्रकारे मग आपल्या ज्या कोळी भगिनी आहेत त्यांच्यातून मच्छी काढून घेऊन मग ते साफ करून सुकवून म्हणजे बाजारात आणत असतात. तर खूप मेहनत आहे आपल्या लोकांची, कोळी मच्छीमार बांधवांची देखील आणि भगिनींची देखील खूप मेहनत आहे. तर आम्ही तुम्हाला ही मेहनत दाखवण्याचा प्रयत्न केलाय आमच्या यूट्यूब चॅनलमधून.
तर अशा प्रकारे ही मच्छी आता निवडून स्वच्छ धुवून एका टोपलीमध्ये ठेवलेली तुम्हाला दिसते, ज्यामध्ये कोलंबी आहे, मांदेळी आहेत, करंदी आहे आणि बोंबील आहे.
तर मित्रांनो, ह्या ज्या बांबूची जी आखणी केलेली आहे त्याला आपल्या कोळी भाषेत वलांड असं सांगतात आणि त्याच्यावरच आपले बोंबील किंवा धुवून साफ करून अशा प्रकारे सुकवलेले जातात आणि मग ते बाजारात आणले जातात विक्रीसाठी.